नमस्कार. नऊ नोव्हेंबरला एक भव्य दिवस मैदान पार पडते, श्रीनाथ केसरी. या मैदानाचा स्वरूप असणार आहे एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल. मित्रांनो, हे भव्य दिवस मैदान पार पडते. या मैदानाची ओळख आहे फॉर्च्युनरचं मैदान. याच मैदानासाठी बैलगाड्या क्षेत्रातील सर्वच टॉप नंदी एका टॉप पायऱ्यात सज्ज आहेत. असेच दोन टॉप पायरे. मित्रांनो, या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील एक विक्रमी खरेदी चौसष्ट लाखांची, तो म्हणजे चिमण्या. चिमण्या सज्ज आहे. चिमण्या चिमण्यासोबत नक्की कोण पाहताना दिसेल? तर घरचा साज आपल्या पाहताना दिसणार दिसणार आहे चिमण्या आणि वादळ. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठलांना बोधकर यांचा दिवाण्या. दिवाण्या नक्की कोणासोबत पाहताना दिसेल? तर मित्रांनो, दिवाण्यासोबत घरचा साज म्हणजेच एक नवीन खरेदी चिक्या पाहताना दिसेल. चिक्या आणि दिवाण्या, चिमण्या आणि वादळ सज्ज आहेत. या दोन्ही जोड्यांना मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.